भरपूर आयांचा असा अशी तक्रार असते की माझा मुलगा शांत बसतच नाही खूप किरकिर करतो खूप प्रागराग करतो किंवा त्याची सारखी किरकिर असते खात नाही व्यवस्थित राहत नाही अशासाठी तुम्हाला येत्या चतुर्थीला एक खूप छान असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही घरच्या सुद्धा करू शकता किंवा तुमच्या जवळपास एखादं मठ असेल स्वामी समर्थ महाराजांचं किंवा मंदिर असेल गणपती बाप्पांचं किंवा केंद्र असेल तर तुम्ही नक्कीच ही सेवा तुम्हाला चांगल्या रीतीने सामूहिक करता येईल ती म्हणजे काय असते संकष्टी चतुर्थी जी असते दर संकष्टी चतुर्थीला मंदिरात गणपती मंदिरात किंवा अथर्व शिर्षाचं पठण जर का मुलांना करून घेता आलं तर नक्कीच करा किंवा जर का नाही जमत आहे तर घरी बसून मुलांकडनं अकरा किंवा एकवीस वेळा अथर्व शीर्षाचं पठण करून घ्या आणि जर का असं वाटतंय की आपले मुलं नाही बसत आहे तर कमीत कमी, -कमी तुम्ही ही सेवा करा आणि त्यांच्या कानावर एक अखंड अथर्व शीर्षाचं पठण म्हणजे अथर्व शीर्ष याचं श्रवण त्यांना करता येईल असं त्यांना बसवा हात जोडून बसवा दोन ते तीन मिनटाची वेळ तुम्हाला फक्त त्यासाठी द्यावी लागेल आणि त्यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला ती प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलावर जी काही नकारात्मकता आहे किंवा जे माझ्या मुलांमध्ये जी काही किरकिर होत आहे ती सगळी थांबवावी आणि तुमच्यासारखं असं छान आहे एक गोंडस बाळ आणि असंच खूप बुद्धिमत्ता म्हणजे खूप आपण म्हणतो ना की खूप बुद्धी असलेलं कुशाग्र बुद्धी असलेलं बाळ माझं व्हावं अशी तुम्ही विनंती करायची आहे तुम्हाला नक्कीच रिझल्ट छान मिळतील नक्की एकदा करून श्री स्वामी समर्थ